सार्थ श्रीज्ञानेश्वरी अध्याय 18वा, ओवी क्रमांक 961 पासून आता सुरुवात करूया. तैसे ऐक्याचिये मुठी माझी वडे चित्ती किरीटी करुनी वेधी नेहटी आत्मयाच्या. तसे अर्जुना, ऐक्याच्या मुठीमध्ये चित्त धरून त्याला आत्म्याच्या छंदास लावतो. तेव्हा दृष्टादृष्ट स्पृहे निमणे जालेंची आहे आगी दडपलिया धुये राहिजे जैसे. त्यावेळेस जसा अग्नी राखेत पुरला म्हणजे धूर आपोआप राहतो, तशी इहपर विषयांची इच्छा आपोआप नष्ट होते. म्हणोनी नियमिलिया मानसी स्पृहा नासौनी जया जाय आपैसी किंबहुना तो ऐसी भूमिका पावे. म्हणून मनाचा निग्रह झाला म्हणजे इच्छा आपोआप नाहीशी होते. फार सांगून काय करावयाचे आहे, अशी भूमिका साधकाला प्राप्त होते. पै अन्यथा बोधू आघवा मावळोनी तया पांडवा बोधमात्रींची जीवा ठावो होय. हे बघ अर्जुना, सगळा विपरीत बोध मावळून त्याला खरा बोधच प्राप्त होतो. धरवणी वेंचे सरे तैसे भोगे प्राचीन पुरे नवे तव नुपकरे काहीची करू. जसे साठविलेले पाणी रोज खर्च केले म्हणजे ते सरते, तसे प्रारब्धकर्म हे भोगांती सरते आणि अहंकर्तृत्व भावना नसल्यामुळे नवीन कर्म उत्पन्न होत नाही. ऐसी कर्मे साम्यदशा होय तेथ वीरेशा मग श्रीगुरु आपैसा भेटेची गा. अर्जुना, अशा प्रकारे सर्व कर्मांची क्षीणदशा झाली म्हणजे मग श्रीगुरूंची आपोआप भेट होते. रात्रीची चौपाहरी वेंचलिया उधारी डोळ्यात मारी मिळे जैसा. हे पहा, रात्रीचे चार प्रहर संपले म्हणजे अंधकाराचा नाश करणारा जो सूर्य दृष्टीस पडतो. का येऊनी फळाचा घडू पारुशवी केळीची वाढू श्रीगुरु भेटोनी करी पाडू बुभुत्सू तैसा. अथवा फळाशा घड घेऊन तो ज्याप्रमाणे केळीची वाढ खुंटवितो, त्याप्रमाणे श्रीगुरु हे भेटून जिज्ञासूची कर्मकर्तृत्वाची खटपट बंद करतात. मग आलिंगिला पौर्णिमा जैसा उणीव सांडी चंद्रमा तैसे होय वीरोत्तमा गुरुकृपा तया. मग पौर्णिमा प्राप्त झाली म्हणजे ज्याप्रमाणे चंद्राचे ठिकाणी कलेचा कमीपणा मुळीच राहत नाही, त्याप्रमाणे हे श्रेष्ठ वीरा, गुरुकृपा झाली म्हणजे जिज्ञासूला कोणतीही उणीव राहत नाही. तेव्हा अबोधू मात्र असे तो तव तया कृपा नासे तेथ निशी सवे जैसे अंधारे जाय. त्यावेळी अज्ञान म्हणून जेवढे असते तेवढे तर त्यांच्या कृपेनेच नष्ट होते आणि रात्र गेल्यावर अंधार नाहीसा होतो.
तैसी अबोधाचिये कुशी कर्म कर्ता कार्य ऐशी त्रिपुटी असे ते जैसी गाभिणी मारिली. त्याप्रमाणे अज्ञानाचा नाश झाला म्हणजे त्याच्या पोटात जी कर्ता, कर्म आणि कार्य ही त्रिपुटी आहे तीही नाश पावते. जशी गर्भिणी मारली म्हणजे पोटातला गर्भ निराळा मारावा लागत नाही, तो आपोआपच मरतो. तैसेंची अबोध नाशासवे नाशे क्रिया जात आघवे ऐसा समूळ संभवे संन्यासू हा. तसा अज्ञानाचा नाश झाला म्हणजे सर्व कर्मांचा नाश होतो. अशा प्रकारे सर्व कर्मांचा समूळ नाश होणे यालाच संन्यास म्हणतात. तोच त्याला प्राप्त होतो. येणे मुळा ज्ञान संन्यासे दृश्याचा जेथ ठावो पुसे तेथ बुझावे ते आपैसे तोची आहे. त्यामुळे ज्ञानाच्या त्यागाने सर्व दृश्य पदार्थ नष्ट झाले म्हणजे मग जे जाणावयाचे ते तो आपण स्वतःच आहे. चेईलिया वरी पाही स्वप्नीचिया तिये डोही आपणया ते काई काढू जाईजे. असे पहा, मनुष्य झोपेतून जागा झाल्यावर आपण डोहात बुडत असल्याचा जो भ्रम त्याला स्वप्नात झाला होता तो सत्य मानून त्यातून आपल्याला काढण्याविषयी खटपट करील काय? तै मी नेणे आता जाणेन हे सरले तया दुःस्वप्न जाला ज्ञातृज्ञेयाविहीन चिदाकाश. त्याप्रमाणे मला कळत नाही, मी आता समजून घेईन हे त्याचे दुःस्वप्न नष्ट होते आणि ज्ञेय ज्ञाता हे जाऊन तो केवळ चिदाकाश म्हणजे ज्ञानमात्र होतो. मुखा भासेंसी आरिसा परवता नेलिया विरेशा पाहातेपणे विण जैसा पाहाता ठाके. अर्जुना, प्रतिबिंबासहित आरसा दूर गेल्यावर ज्याप्रमाणे पाहणारा हा पाहतेपणाशिवाय असतो. तैसे नेणणे जे गेले तेणे जाणणेही नेले मग निष्क्रिय उरले चिन्मात्रची. त्याप्रमाणे अज्ञान जाताना एकटे न जाता ज्ञानालाही घेऊन जाते, मग केवळ निष्क्रिय असे ज्ञान मात्र उरते. तेथ स्वभावे धनंजया नाही कोणीची क्रिया म्हणौनी प्रवादू तया नैष्कर्म्यू ऐसा. अर्जुना, या नैष्कर्म्य भूमिकेच्या ठिकाणी स्वभावतः कोणतीच क्रिया नाही, म्हणून त्या स्थितीला नैष्कर्म्य सिद्धी असे म्हणतात. ते आपुले आपणपे असे तेची होऊनी हारपे तरंगू हा वायुलोपे समुद्रू जैसा. वायू शांत झाला म्हणजे समुद्रावरील तरंग जसे आपोआप शांत होतात, त्याप्रमाणे आत्मज्ञान झाल्यावर त्यात ज्ञानाचाही नाश होऊन ते आपल्या स्वरूपात लय पावते. तैसे न होणे निफजे जे ते नैष्कर्म्य सिद्धी जाणिजे सर्व सिद्धीत सहजे परम हेची. असे कोणतेही कर्म न होणे अशी जी स्थिती तिला नैष्कर्म्य सिद्धी म्हणतात आणि हीच साहजिकच सर्व सिद्धीत मुख्य होय. देऊळाचिया कामा कळसू उपरम गंगेसी सिंधू प्रवेशू का सुवर्णशुद्धी कसू सोळावा जैसा.
कळस बसल्यावर देवळाच्या कामाचा शेवट होतो अथवा गंगा समुद्रात पावली म्हणजे जसे पुढे तिचे नाव राहत नाही किंवा सोने शुद्ध करण्याची क्रिया बंद होते. तैसे आपुले नेणणे फेडिजे का जाणणे तेही गिळुनी असणे ऐसी जे दशा. त्याप्रमाणे आपले अज्ञान ज्या ज्ञानाने नाहीसे केले ते ज्ञानही जेव्हा नाहीसे होईल अशी जी स्थिती, तिये परते काही निपजणे आन नाही म्हणोनी म्हणिपे पाही परमसिद्धी ते. तिच्यापेक्षा दुसरे काही प्राप्त होणे राहत नाही म्हणून तिला परमसिद्धी असे म्हणतात. श्लोक 50वा. सिद्धिं प्राप्तो यथा ब्रह्म तथाप्नोति निबोध मे. समासेनैव कौन्तेय निष्ठा ज्ञानस्य या परा. अर्थात हे कुंतीपुत्रा, ज्ञानानिष्ठेची योग्यता प्राप्त होणे एतद्रूप सिद्धीला प्राप्त झालेला पुरुष ज्या प्रकारे ब्रह्माला प्राप्त होतो तो प्रकार माझ्या तोंडून संक्षेपतःच निश्चयाने जाण की जी ज्ञानाची पराकाष्ठा आहे. परी हेची आत्मसिद्धी जो कोणी भाग्यनिधी श्री गुरुकृपालब्धी काळी पावे. पण जो कोणी एखादा मोठा भाग्यवान असतो त्याला श्री गुरूंच्या कृपेची जेव्हा प्राप्ती होते तेव्हा हीच आत्मसिद्धी प्राप्त होते. उदय जतांची दिनकरू प्रकाशुची आते अंधारू का दीपसंगे कापुरू दीपूची होय. सूर्य उगवताच जसा अंधकाराचाच प्रकाश होतो किंवा दिव्याच्या ज्योतीस कापूर लागताच तो दिवा होतो. तया लवणाची कणिका मिळत खेवो उदका उदकची होऊनी देखा ठाके जेवी. अथवा मिठाचा खडा पाण्यात मिळविताच जसा जलरूप होऊन राहतो. का निद्रितू चेवविलिया स्वप्नैसी नीद वाया जाऊनी आपणपया मिळे जैसा. किंवा निजलेल्या मनुष्यास जागे केल्यावर मिथ्या स्वप्नासह झोप नाहीशी होऊन तो आपल्या मूळ स्वरूपाप्रत प्राप्त होतो. तैसे जया कोन्हासी दैवे गुरुवाक्य श्रवणाची सवे द्वैत गिळोनी विसंवे आपणया वृत्ती. तशी दैवयोनाने ज्या कोणाची वृत्ती गुरुवाक्य श्रवणाबरोबर भेदाचा नाश करून स्वस्वरूपाच्या ठिकाणी स्थिर होते. तयासी मग कर्म करणे हे बोली जैलची कवणे आकाशा येणे जाणे आहे काई. मग त्याला काही कर्म करण्याचे उरते असे कोण म्हणेल? पहा की आकाश सर्वत्र भरलेले असल्यामुळे त्याला इकडून तिकडे व तिकडून इकडे येणे जाणे घडते का? यापुढे 990, 991 आणि 992 या तिन्ही ओव्यांचा अर्थ एकत्र सांगितला जाईल आणि ओव्या एकत्र वाचल्या जातील.
ओवी क्रमांक 990. म्हणोनी तयासी काही त्रिशुद्धी करणे नाही, परी ऐसे जरी काही नव्हे जया. ओवी 991. काना वचनाचिये भेटी, सरिसाची पै किरीटी, वस्तू होऊनी उठी कवणी एकू जो. ओवी 992. एरवी स्वकर्माचेनि वह्नी, काम्य निषिद्धाचिया इंधनी, रजतमे कीर दोन्ही जाळिले आधी. म्हणून ज्यास आत्मशुद्धी प्राप्त झाली आहे त्याला खरोखर काही एक कर्तव्य उरत नाही. परंतु ज्या कोणा एखाद्या भाग्यवानाला गुरूचे वचन कानावर येताक्षणीच आत्मसाक्षात्कार होतो, अशा अधिकारी पुरुषाला सोडून एखाद्या मंदाधिकारी साधकांनी स्वकर्मरूप अग्नीमध्ये काम्यकर्म व निषिद्ध कर्म या इंधनाने रज व तम हे गुण अगोदर जाळून टाकले. पुत्र वित्त परलोकू यया तिहीचा अभिलाखू, घरी होय पाईकू हेही जाले. नंतर पुत्र, वित्त म्हणजे द्रव्य, स्वर्गादी लोक या तिन्ही काम इच्छा, काम म्हणजे इच्छा हा ज्याच्या स्वाधीन होऊन घरी सेवक झाला. इंद्रिये सैरा पदार्थी रिगता विटाळली होती, तिये प्रत्याहार तीर्थी न्हाणिली कीर. भिन्न भिन्न निषिद्ध विषयांचे ठायी प्रवेश केल्यामुळे जी इंद्रिये विटाळली होती ती अष्टांग योगातील प्रत्याहाररूपी तीर्थात स्नान घालून पवित्र केली. आणि स्वधर्माचे फळ ईश्वरी अर्पुनी सकळ, घेऊनी केले अढळ वैराग्यपद. आणखी स्वधर्माच्या आचरणाने प्राप्त होणारे फल ईश्वरास अर्पण करून त्याच्या प्रसादाने नाश न पावणारे वैराग्य प्राप्त करून घेतले. ऐसी आत्मसाक्षात्कारी लाभे ज्ञानाची उजरी, ते सामुग्री कीरपुरी मेळविली. अशा प्रकारे आत्मसाक्षात्कार रूप ज्ञान होण्याला जी साधने पाहिजेत ती सर्व सामुग्री मिळविली. आणि तेची समयी सद्गुरू भेटले पाही, ते विंची तिही काही वंचिजेना. आणि तशात सद्गुरूंची गाठ पडली व त्यांनाही प्रतारणा न करिता सम्यक ज्ञानाचा उपयोग केला. परी ओखद घेत खेवो, काय लाभे आपुला ठावो, का उदय जतांची दिवो मध्यान्ह होय. परंतु औषध घेता क्षणीच तत्काळ रोगाची निवृत्ती होऊन आपली मूळ प्रकृतीची स्थिती प्राप्त होते काय? अथवा सूर्य उगवताच मध्यान्ह काळ होतो काय? सुक्षेत्री आणि ओलटे बीजही पेरिले गोमटे, तरी आलोट फळ भेटे परी वेळे की गा. उत्तम जमीन असून पर्जन्यवृष्टी झाली व त्यात उत्तम बीजही पेरले म्हणजे त्यास पुष्कळ पीक येते. परंतु अर्जुना, त्याला वेळ लागतो की नाही? जोडला मार्गू प्रांजळू, मिनला सुसंगाचाही मळू, तरी पाविजे वांचुनी वेळू लागेची की. उत्तम मार्ग असून त्यात सुसंगतीचाही लाभ झाला तरी सुद्धा ज्या ठिकाणी आपल्यास जावयाचे असेल त्या ठिकाणी जाण्यास वेळ हा लागावयाचाच. तैसा वैराग्य लाभू झाला, वरी सद्गुरूही भेटला, जीवी अंकुरू फुटला विवेकाचा.
त्याप्रमाणे वैराग्यही प्राप्त झाले. त्यात सद्गुरूंचीही भेट झाली व ज्ञानप्राप्ती करून घेण्याचीही अंतःकरणात इच्छा झाली. तेणे ब्रह्म एक आथी येर आघवीची भ्रांती हेही कीर प्रतीती गाढ केली. मग त्यांच्या उपदेशाने ब्रह्म एक सत्य आहे व त्यावाचून इतर सर्व प्रपंच भ्रांतिरूप आहे हे ऐकून साधकाचाही त्याप्रमाणे दृढनिश्चय झाला. परी तेंची जे परब्रह्म सर्वात्मक सर्वोत्तम मोक्षाचेही काम सरे जेथ. परंतु असे जे सर्वव्यापक व सर्वोत्तम परब्रह्म ज्या ठिकाणी मोक्ष शब्दही नाहीसा होतो. यया तिन्ही अवस्थापोटी जिरवी जे गा किरीटी तया ज्ञानासीही मिठी देजे वस्तू. अर्जुना, साध्य, साधक व साधन ही त्रिपुटी ज्या ज्ञानाने नाहीशी होते ते ज्ञान ज्या ब्रह्माच्या ठिकाणी लय पावते. ऐक्याचे एकपण सरे जेथ आनंद कणूही विरे काहीची नुरोनी उरे जे काही गा. जेथे ऐक्याचा एकपणाही उरत नाही व जेथे आनंद सुखाचा लेशही उरत नाही व जेथे काही न उरवून जे उरते. तिये ब्रह्मी ऐक्यपणे ब्रह्मची होऊनी असणे ते क्रमेची करू तेणे पाविजे पै. असे जे ब्रह्म त्या ब्रह्माच्या ठिकाणी ऐक्य पावून राहणे ते त्याला मंदाधिकत्वामुळे क्रमानेच प्राप्त होते. भुकेलिया पासी ओगरिले षड्रसी तो तृप्ती प्रतिग्रासी लाहे जेवी. क्षुधितापुढे षड्रस अन्नाचे ताट वाढून ठेवलेले असले तरी तो एकदम तृप्त न होता प्रत्येक घासाने तृप्ती वाढता वाढता शेवटल्या घासाला पूर्ण तृप्त होतो. तैसा वैराग्याचा ओलावा विवेकाचा तो दिवा आंबुथिता आत्मठेवा काढीची तो. त्याप्रमाणे तो साधक वैराग्याच्या आश्रयाने व विवेकरूप दीपाच्या प्रकाशाने आत्मस्वरूपी ठेव्यास प्राप्त होतो. तरी भोगिजे आत्मवृद्धी एवढी योग्यतेची सिद्धी जयाच्या अंगी निरवधी लेणे जाली. तर आत्मरूप ऐश्वर्य भोगण्याची ज्या साधकाचे अंगी खरोखर योग्यता प्राप्त झाली. तो जेणे क्रमे ब्रह्म होणे करी गा सुगम तया क्रमाचे आता वर्म ऐक सांगो. तो ज्या क्रमाने ब्रह्मप्राप्ती सुलभ करून घेतो त्या क्रमाचे वर्म तुला सांगतो, ऐक. यापुढील श्लोक आणि ओव्या उद्याच्या भागात.